क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता. स्थळ बाळगोपाळ विजय व्यायामशाळा, जुने धुळे. आयोजक क्रांतीसूर्य महात्मा फुले जयंती उत्सव समिती, धुळे शहर. सर्व समाज बांधवांनी तसेच धुळेकर नागरिक सर्व समाज बांधव तसेच धुळेकर नागरिकांची उपस्थिती प्रार्थनीय आहे.
धुळे शहरातील वैभव अनिल सोनगिरे यांचा अवघ्या सहा महिन्यांचा मुलगा वेदांश सोनगिरे या चिमुकल्याची चांगली स्मरणशक्ती पाहून त्याला कलाम वर्ल्ड रेकॉर्ड अवॉर्ड देण्यात आला आहे. त्याच्या या कमी वयात बुद्धीचे कौतुक करावे तितकेच कमी आहे. त्याच्या या तेज स्मरणशक्तीचा सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. सध्याच्या काळात लहान मुलांना मोबाईलचे व्यसन लागले आहे. पुस्तकी अभ्यासापासून ते दूर होत असून याबाबत अनेक अभ्यासकांनी चिंता देखील व्यक्त केली आहे. अशात धुळे शहरातील वेदांश हा वैभव व प्रतीक्षा सोनगिरे यांचा मुलगा आणि शहरातील प्रतिष्ठित व्यापारी म्हणून ओळख असलेल्या अनिल गंगाधर सोनगिरे यांचा नातू आहे. सोनगिरे कुटुंबियांनी आपल्या मुलाची स्मरणशक्ती ओळखत त्याला विविध गोष्टींचे चित्र दाखवून ते ओळखायला शिकवले आणि अवघ्या सहा महिन्यांच्या वेदांश सोनगिरेने या वेगळ्या विक्रमाला गवसणी घातली असून त्याला कलाम वर्ल्ड रेकॉर्ड अवॉर्ड देण्यात आला आहे. त्यामुळे धुळ्यातून सर्व स्तरातून त्याचे कौतुक केले जात आहे. वेदांशचे आई आणि वडील यांना लक्षात आले की वेदांशला एखादी गोष्ट दाखवली की ते सहज त्याच्या लक्षात राहते. त्यानंतर त्यांनी त्याला अनेक गोष्टी शिकवण्यास सुरुवात केली आणि विशेष म्हणजे वेदांशने त्या सहजपणे आत्मसात केल्या. वेदांशच्या पालकांनी त्याला ए बी सी डी, विविध मुळाक्षरे, सोळाहून अधिक देशांचे राष्ट्रध्वज, प्राण्यांची नावे, फळे, फुलांची नावे, पक्षी, भाज्या, विविध रंग, एक ते वीसपर्यंतचे नंबर, महापुरुषांच्या माहिती या सर्व त्याला सांगितले आणि वेदांशने हे सर्व काही क्षणातच स्मरणात ठेवले.
इंडिया कोणता वेगळं? India, India, yes. Maharaj, Shivaji Maharaj, yes, good. हे बघ वेदू, हे डार्क ग्रीन कलर.
त्यामुळे पालकांना त्याचे कुतूहल वाटले. टी व्ही आणि मोबाईलपासून मुलांना दूर ठेवल्यास त्याच्या सुप्त गुणांचा माग घेता येईल अशी आशा वेदांशच्या पालकांनी यावेळी व्यक्त केली.
नमस्कार, मी वेदांशची आई प्रतीक्षा सोनगिरे. तर सर्वात पहिले म्हणजे मुलांना जसं वेगवेगळे खेळणे दिले तर त्यांना खूप असं इंटरेस्ट येतो. त्या प्रकारे आम्ही त्याला फ्रूट्स, व्हेजिटेबल्स असं दाखवत गेले. ते चित्र बघून त्याला इंटरेस्ट यायचा. मग असंच कुतूहल म्हणून त्याला ए बी सी डी दाखवले, वन टू थ्री फोर, त्याच्यानंतर फ्रूट्स, व्हेजिटेबल, वेगवेगळ्या देशांचे झेंडे. तर नंतर असंच एके वेळेस मी त्याला विचारलं की ए कोणता आहे, बी कोणता आहे, तर त्याने बरोबर ते कॅच केलं, त्याला टच केलं. तर आम्हाला तेव्हा लक्षात आलं की एवढं लहान वयात हा एवढ्या गोष्टी असं लक्षात कसं ठेवतो.
तर आम्हाला खूप त्याचं आश्चर्य वाटलं. मग असंच लहान मुलांची कुठे जर याचं रेकॉर्ड करता आलं तर करता येईल का, तर आम्ही सर्च केलं ऑनलाईन, तिथे कलाम वर्ल्ड रेकॉर्ड म्हणून भेटलं. तर त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट केला, त्यांच्याशी बोललो की आमचं बाळ असं एवढ्या एवढ्या गोष्टी ओळखतो. एकशे एकोणसाठ गोष्टी तो पाच महिन्याचा असताना ओळखत होता. त्याच्यामध्ये फ फळे, भाजीपाला, झेंडे, A B C D numbers, त्याच्यानंतर वेगवेगळे आकृत्या आणि बरंच काही. तर नेतेसुद्धा ओळखतो तो. तर आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला, मग त्यांनी व्हेरिफिकेशन केलं, मग त्याच्यानंतर त्यांनी याला अवॉर्ड दिला वर्ल्ड रेकॉर्डचा. तर आम्हाला खरंच खूप आनंद झाला की एवढ्या लहान वयात त्याने एवढी प्रगती केली असं.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. भाजपाच्या वतीने रेशन दुकानावर वाटप झालेल्या साड्या निकृष्ट दर्जाच्या असून फाटक्या तुटक्या जुन्या पुराण्या साड्या वाटून महिलांची अब्रू चव्हाट्यावर आणण्याचं काम सत्ताधाऱ्यांनी केलं असून याची किंमत येत्या निवडणुकीत चुकवावीच लागेल, अशी टीका माजी आमदार तथा लोकसंग्रामचे संस्थापक अनिल गोटे यांनी केली आहे. कल्याण भवन येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मोदी साड्या नेसून भाजपा महिला आघाडीच्या नेत्यांसह गावोगावी मते मागण्यासाठी फिरणाऱ्या महिलांना ग्रामीण भागात प्रचारासाठी पाठवा, तरच मोदी साड्यांवर जनतेचा विश्वास बसेल, अशी मिश्किल टिप्पणी करत गरीब आहोत, लाचार आणि भिकारी नाही, सत्ताधाऱ्यांनी गरिबांची माफी मागावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. पुढे त्यांनी विविध विषयांवर सत्ताधाऱ्यांचा चौफेर समाचार घेत टीका केली आहे.
ही जी साडी दिलेली आहे फुकट, ही साडी चुकीची आहे, वापरायला लायक नाही, असं भाजपच्या एकाही नेत्याने आतापर्यंत म्हटलं नाही. याचा अर्थ या पारदर्शक साड्यांचा त्यांचा पाठिंबा आहे. पण माझं म्हणणं आहे की भाजपच्या ज्या आघाडीच्या नेत्या आहेत, महिला आघाडीच्या, किंवा ज्या प्रचाराला गावोगाव जात आहेत, त्यांना या साड्या नेसूनच जायला सांगा ना. काय म्हणजे साड्यांचा प्रचार होईल आणि गरीब लोक काय हे त्याच्याबद्दल तक्रार करणार नाही. काय तर ही अशी साड्या वाटप करणं म्हणजे गरीब माणूस आपल्या बायकोला साडी घेऊ शकत नाही, आईला घेऊ शकत नाही, बहिणीला घेऊ शकत नाही, अशी त्याची चुंगल करणं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मी तुम्हाला स्पष्ट जबाब सांगतो, की शेतकऱ्याला त्याच्याच शेतात शेतमजूर करायचं आणि दारिद्र्यरेषेखाली ढकलायचं, हा भाजपचा कुठे डाव आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. भीम जयंतीनिमित्त उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून शहरातील बहुतांश भाग निळेमय झाल्याचं दिसून आलं. भीम जयंतीची तयारी पूर्ण झाली असून सर्वच भीमसैनिक आतुरतेने महामानवाच्या जयंतीची वाट पाहत आहे. दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी केली जाणार आहे. त्याकरिता शहरातील विविध भागात होर्डिंग्ज, निळे झेंडे, लाइटिंग्स लावण्यात आले आहे. आठ दिवसापासून भीम जयंतीची शहरातील विविध भागात जय्यत अशी तयारी केली जात आहे. यंदा प्रबोधनात्मक कार्यक्रमासह शोभायात्रा, मोटरसायकल रॅली, रक्तदान शिबिर, अन्नदान यांसह सामाजिक उपक्रमासह विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. वर्षातून एकदा येणारी भीम जयंती साजरी करण्यासाठी भीमसैनिक सज्ज झाले आहे.
गेल्या अनेक वर्षापासून धुळे शहरामध्ये खूप आगळ्या वेगळ्या प्रकारे जयंती साजरा करण्यात येत आहे. यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये, म्हणजे आठ दिवसा अगोदरपासून अ, जयंतीचं तुम्ही बघू शकता, जयंती साजरी होत आहे. तरी सर्व समाज बांधवांना आव्हान आहे की धुळे शहरात मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सर्वांनी उत्साहात यावे व भीम जयंती मोठ्या उत्साहात साजरी करावी, असं आव्हान मी देखील करीत आहे. तुम्ही बघू शकताय, मोठमोठ्या प्रकारे बॅनर लागलेले आहेत, मोठमोठ्या प्रकारे लाइटिंग लागलेली आहे. हे दोन चार दिवसा अगोदर का असेना पण इथं लाइटिंग वगैरे केलेली आहे. पुतळ्याला, बाबासाहेबांच्या पुतळ्याला कलर मारणं चालू आहे, मागचं पॅनल बदल बदलवणं चालू आहे. म्हणजे यावर्षी इतक्या मोठा उत्साहामध्ये जयंती साजरा होत आहे की समाज बांधवांना आतुरता आहे की जयंती कसल्या प्रकारे सादर होणार आहे. इथे अन्नदानाचा वाटप होणार आहे, इथं पाणी बॉटल वाटप होणार आहेत, त्यानंतर कोल्ड्रिंकचे बॉटल वाटप होणार आहेत. म्हणून सगळ्यांनी मोठ्या उत्साहात जयंती साजरी करावी व सगळ्यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
सिंधी समाजाचे आराध्य दैवत भगवान झुलेलाल आणि चेट्रीचंड दिनानिमित्त साक्री रोडवरील सिंधी समाज भवन येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात असंख्य समाज बांधवांसह महिला भगिनींनी देखील सहभागी होत रक्तदान केले आहे. यावेळी रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. भगवान झुलेलाल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. भगवान झुलेलाल जयंतीनिमित्त सिंधी समाजाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी सिंधी समाज अध्यक्ष गुलशन उदासी, प्रकाश छेतिया, सुरेश कुंदनानी, भावेश दंडवानी, राजेश वालेचा, निलेश कटारिया, निखिल मनवानी, राजकुमार गुरुबक्षानी, उमेश दंडवानी, किशोर डियालानी यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हमारे इष्टदेव भगवान झूला साईं जी का जन्मोत्सव है, जयंती। आज सिंधी समाज इसको बहुत बड़ी धूमधाम से मनाता है। एक अप्रैल से लेकर दस अप्रैल तक सब दस दिन के कंटिन्यू प्रोग्राम चालू है। इसमें रंगोली स्पर्धा थी, संगीत स्पर्धा, कला टैलेंट शो, कला डेकोरेशन, लेडीज टैलेंट शो, मैराथन स्पर्धा। आज हमारे इष्ट देव हमारे भगवान झूला साईं का जन्मोत्सव है. इस उपलक्ष्य में सवेरे आठ बजे महिलाओं की मोटरसाइकिल रैली का आयोजन किया गया था. अभी नौ बजे से शाम को पाँच बजे तक रक्तदान शिविर का आयोजन किया गया है. दोपहर दो बजे पुरुषों की मोटरसाइकिल रैली का आयोजन किया गया है. शाम को महाशोभा यात्रा धुलिया शहर के प्रमुख अतिथियों द्वारा शाम को पाँच बजे महाआरती करके शाम को पाँच बजे महाशोभा यात्रा का शुभारंभ होगा. उसके बाद नौ बजे शोभा यात्रा झूला कुमार से निकल के झूला झूला सोसाइटी, वहाँ से कुमार नगर घूम के वहाँ से वापस झूला मंदिर के में नौ बजे समाप्त होगी. नौ बजे के बाद पूरे कुमार नगर वासियों का, धुलिया शहर के सिंधी समाज का, सभी धुलिया शहर वासियों का यहाँ पे महाप्रसाद का आयोजन किया गया है. सभी धुलिया शहर वासियों को, सभी सिंधी समाज को अमरवंदन के कि सभी प्रोग्राम का लाभ लाभ उठाए. धन्यवाद. आयो लाल सबाई चौ.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शिवाजी महाराजांचा लढा हा कोणत्याही धर्माविरुद्ध नव्हता. त्यांना इतिहासकारांनी मुस्लिम द्वेष्टे ठरवून इतिहासाचा विपर्यास करण्याचा प्रयत्न केला आहे. शिवाजी महाराजांचा लढा देखील दुष्ट प्रवृत्ती, अन्याय आणि अत्याचाराबद्दल होता. त्यामुळे त्यांनी आपले धार्मिक धोरण उदार स्वरूपाचे अंगीकारले होते. त्यांच्या स्वराज्यात धर्म स्वतंत्र असून प्रत्येकाला आपल्या धर्माप्रमाणे वागता येत होते. माणसाला माणुसकी शिकवणारा आणि माणसा माणसात असलेले अंतर कमी करून मानवतेचे नात्यात परिवर्तित करणारा धर्मच असतो. त्यासाठी धर्माचे उपयोग सकारात्मक होणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे संस्थापक कुलगुरू प्रोफेसर डॉक्टर एन के ठाकरे यांनी केले आहे.
ते धुळे येथील फुले शाहू आंबेडकर संबोधी प्रतिष्ठान व डॉक्टर आंबेडकर अकॅडमी यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या व्याख्यानमालेच्या उद्घाटनाप्रसंगी बोलत होते. या प्रसंगी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राचार्य बाबा हातेकर, उपाध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र मोरे, सचिव professor doctor Sanjay Dodhare, doctor Sanjeev Pagare, doctor Deepak Shejwal, doctor B B Gaikwad, doctor Satish Nikam आदी यावेळी उपस्थित होते.
संभाजीचा वध झाला. वध कुणाचा होतो? वध राक्षसाचा केला जातो, अमानवी माणसाचा केला जातो. आपल्यासारख्या सामान्य माणसाचे खून होतात, पण अशा महापुरुषांची हत्या केली जाते. तीन शब्द वेगवेगळ्या अर्थाचे आहेत. हत्या म्हणत नाही, संभाजीचा वध करण्यात आला. आणि माहिती नाही, गुढीपाडवीच्या निमित्ताने, हिंदू नववर्षाच्या निमित्ताने काहीतरी रॅली वगैरे काही शोभायात्रा आहे. या शोभायात्रेचा काय प्रारंभ, काही इतिहास माहित आहे? तर याला हिंदू नववर्ष आपण म्हणतो. मला काही लोकांनी सांगितलं की म्हणे ज्याच दिवशी राम वनवासातून घरी आला त्याच्या आगमनाप्रित्यर्थ गुढ्या उभारल्या जातात. किती लोकांना माहित आहे महाराष्ट्राच्या बाहेर कुठेही गुढी उभारली जात नाही, कुठेही नाही. अयोध्या तर नॉन अयोध्या तर अमराठी भागात आहे ना, इथे कशा काय गुढ्या उभारल्या उभारल्या जातात? तिकडे उभारायला हव्या ना, पण इथे. आणि इथे जी गुढी उभारली जाते ती कशात? बांबूची काडी आहे. बांबू, बांबूवर कोरा कपडा आहे, कळस उलटा आहे आणि निंबाची पानं आहे. आणि या साऱ्या बाबी प्रेताच्या वेळेला उपयोगात आणल्या जातात. आणि उलटा असलेला कळस संभाजी महाराजांचा धडावेगळं झालेलं शिर याचं प्रतीक आहे. आणि बावीस मार्च सतराशे एकोणनव्वद या दिवशी संभाजीच्या मृत्यूचा आनंदोत्सव साजरा केला आणि तेव्हापासून गुढ्या उभारल्या जातात महाराष्ट्रात.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता. स्थळ बाळगोपाळ विजय व्यायामशाळा, जुने धुळे. आयोजक क्रांतीसूर्य महात्मा फुले जयंती उत्सव समिती, धुळे शहर. सर्व समाज बांधवांनी तसेच धुळेकर नागरिक सर्व समाज बांधव तसेच धुळेकर नागरिकांची उपस्थिती प्रार्थनीय आहे.